माझ्या वाढदिवसाच्या ड्रेसची तयारी कुठपर्यंत आली सांगते. तर राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे मी बड्डे निमित्त शिवत आहे ड्रेस आणि हा आहे माझा जुना ड्रेस, त्याला मी उकलून काढलं. त्यानंतर ही आईची जुनी साडी होती
आणि या साडीची मी अख्खीच्या अख्खी लेस उकलून काढली.
बड्डे निमित्त आपल्याला बनवायचा आहे हा वाला ड्रेस.
आप
पण जो वन पीस उकलला होता त्या ड्रेसवरती सर्वात अगोदर मी माप टाकलं आणि तो कट करून घेतला भाग. त्यानंतर मी ह्या साडीवरती तोच परत माप टाकला आणि कट करून घेतला.
ल
आणि आता आपल्याला बनवायचा आहे फ्रिलवाली डिझाईन. यासाठी मी सर्वात अगोदर चार पदरी साडी करून घेतली आणि या ड्रेसवरती मी फ्रिल बनवणार आहे आणि तेही पाच लेअरचे फ्रिल बनवायचे आहे.
आणि
त्यामुळे मी या साडीच्या सगळ्याच्या सगळा पट्टा कट करून घेतला एक लेवलच्या. तर चला मग आता बसूयात आपण ड्रेस शिवायला. सगळ्यात अगोदर मी मागचा पुढचा गळा शिवून घेतला. लहानपणी बंदाचे ड्रेस खूप घातलेले आहेत आणि तोच आता मी परत रिपीट करत आहे. असो, साडीच्या ज्या आपण पट्टा कट करून घेतला होता त्याच्या मी असं चुन्या पाडून घेतल्या आणि हे करत असतानाच मला दोन तास लागले, कारण की ही चायना सिल्कची साडी होती आणि याच्यावरती टीप बसत नव्हती. असो, तर सगळ्या साडीच्या पट्ट्याला मी चुन्या मारून घेतलेल्या आहे आणि जो ड्रेसचा घेर होता त्याच्यावरती मी ठेवून पाहिला तर त्याच्यावरती एकदम व्यवस्थित बसत होत्या. आणि भेटू आता आपण संध्याकाळच्या व्लॉगमध्ये.